राम राम मित्रांनो, अ, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर अ, आपले कायमचेच मित्र किसन पिचड सर, ज्यांचा गावरान जिव्हाळा हा मराठी ब्लॉगचा चॅनल आहे. तर अ, नेहमीच ते अ, माझ्यासोबत राहतात, पण तसंच आजही सोबत आहेत. पण आज एक त्यांची छोटीशी मुलाखत मी घेणार आहे मित्रांनो, कारण आज एक आम्हाला पण भरपूर आनंद झाला आहे, त्यांनी पण भरपूर आनंद झाला आहे. आणि तो आनंद कशामुळं झाला आहे ना, ह्याच आजच्या या मुलाखतीमध्ये आपल्याला तर ऐकायला भेटणारच आहे मित्रांनो. बरेच वेळेस आमचा ज्या वेळेस त्यांचा चॅनल नव्हता, तो माझा चॅनल होता, मग ते मला म्हणायचे इकडे जाऊ फिरायला, तिकडे जाऊ फिरायला. माझ्या व्हिडिओमध्ये ते या यायला नेहमीच आवडायचा. आणि मग भरपूर मला सहकार्य केल्यामुळं अनेक मित्रांनी कमेंट केली का पिचड सर तुमचे एकदम चांगले जोडीदार आहेत, तुम्ही पण चॅनल खोला बा, त्यांनी सांगितला. आणि मला पण बरेच कमेंट केली मित्रांनी का त्यांनी पण चॅनल एक बनवून द्या. तर आपल्या अनेक मित्रांच्या कमेंट लक्षात घेता आणि त्यांची पण इच्छा होती का मी आपण असं चॅनल बनवा, पण थोडीसा त्यांच्यामध्ये आत्मविश्वास म्हणजे असा नव्हता का बोलण्याची त्यांची प्रॅक्टिस नव्हती. मग माझ्याबरोबर येऊन येऊन त्यांना वाटलं बा असा बनवायच्यात ना, तर मी त्यांनी भरपूरच म्हणजे मार्गदर्शन केला आणि एक त्यांचा गावरान जिव्हाळा हा चॅनल त्यांचा आम्ही खोलून दिला. आणि त्यानंतर आम्ही त्यांनी म्हणजे भरपूर सहकार्य केला, व्हिडिओ अपलोड करण्यापासून तर सगळ्याच गोष्टींपर्यंत केला आणि आम्ही सहकार्य केला. आणि त्यांनी पण त्याच पद्धतीनं इतकं कष्ट केलं, इतकं मेहनत घेतली. तर कारण मित्रांनो, आपण जरी किती कोणालाही काही गोष्टी शिकवल्या, एखाद्याला पोहायला शिकवायचे, पण मग आपण फक्त पोहायला शिकवणार आहेत, हातपाय हलवायचं काम तर त्यांनीच केला पाहिजे ना. तर ते स्वतःचा आत्मविश्वास त्यांनी केला पाहिजे, स्वतः प्रयत्न केला पाहिजे, तसंच त्यांनी प्रयत्न केला. कारण भरपूर जिद्दी आणि कष्टाळू ते पण आहे ती. आम्ही आता फक्त त्यांनी हे सहकार्य केला, पण त्यांनी पण भरपूर मेहनत घेतली त्यांच्या चॅनलवर, भरपूर असे चांगले चांगले व्हिडिओ बनवलं, ते आपल्या समोरच आहेत गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलचं. आणि आज एक आनंदाचा क्षण असे आहे मित्रांनो का आज ज्यावेळेस यूट्यूबनं आपल्याला क्रायटेरिया घालून दिला राहतोय का तुमच्या एक वर्षामध्ये चार हजार वॉच टाईम, चार हजार घंटे आणि एक हजार सबस्क्रायबर हे पूर्ण झालं पाहिजे, तर तुमचा चॅनल मॉनिटाईज होतोय, एक वर्षाचा क्रायटेरिया. पण मित्रांनो मी सांगतोय काय आनंद काय आहे का दोनच महिने, दोनही महिने झाले नाही ना,
हे दोनही महिने नाही झाले तर मधी ज- म्हणजे आता एक महिना झाला असता, मध्ये पंधरा दिवस आपण परत गॅप घेतला ना, एकही व्हिडिओ एकही व्हिडिओ टाकला नव्हता ना,
हां मी बाहेर गेलो होतो, तर दोन महिनेसुद्धा नाही झालं मित्रांनो. आणि आज त्यांचं वीस व्हिडिओमध्येच वीस व्हिडिओ झाला त्यांच्या चॅनलवर आणि त्यांचा चॅनल आज क्रायटेरिया त्यांचा पूर्ण झाला आहे. तर आम्हाला एवढा आनंद आहे मित्रांनो. कोणताही जो माणूस आपल्या मित्राला कोणालाही शिकवतोय, ज्यावेळेस आपला एखादा मित्र यशस्वी होतोय त्याच्यामध्ये, तर मला पण एकदम एवढा आनंद झाला का आज तुमचा सगळा क्रायटेरिया पूर्ण झाला. तुम्हाला कसा वाटला बुवा?
तर पहिल्यांदा ज्यावेळेस मी तुमच्या व्हिडिओमध्ये येत होतो, म्हणजे व्हिडिओच्या आधी ओळख पण नव्हती का, व एक डोंगरवाडीला गेलो होतो तेव्हा पहिलीच भेट आपली झाली होती.
हां हां
इकडे आलो होतो तुम्हाला भेटायला, फोपसंडीचे पाहुणे होते तेव्हा भेटायला आलो तुम्हाला. नंतर आपण फोपसंडीला पहिलाच व्हिडिओ काढला पावसाळ्यामध्ये. तर नंतर मी म्हणजे बोलायला एकदम असं घाबरायचो, तर आपल्याला बोलता येत नाही, आपण कुठं स्टेजवर डेअरिंग करेल नाही, त्याच्यामुळे इतकी भीती निर्माण व्हायची. प असं बोलायला घेतलं, प समोर कॅमेरा आला का असे हातपाय आहेत ना असे धडधड आणि छाती अशी धडधड उडायची.
हां, बरोबर आहे.
तर आता म्हणजे पहिल्या पहिल्यांदा तसंच व्हायचं, फोटो का व्हिडिओ काढला का लगेच डिलीट करणे, तर इतकं असं घाबरायचं आणि छाती अशी धडधड धडधड करीत राहायची. तर आता जसं म्हणजे कॉन्फिडन्स येत चाललं आहे तसं आता एकदम असं म एकदम असं मोकळ्या पद्धतीत बोलतो आहे, डेअरिंग वाढली.
डेअरिंग वाढत चालली.
तर मग कसं आता दादांचा पण एकदम असं सहकार्य एकदम भरपूर होता. तर मग पहिल्यांदा असं पहिला व्हिडिओ झाला, दुसरा झाला, मग दा बऱ्याच त्यांच्या चॅनलवर कमेंट यायला लागल्या का त्या तुम्ही पण एक चॅनल काढा. तर मग दादा सारखे म्हणायचे तुम्ही कधी चॅनल काढता. दादांना मीच म्हणायचं मरत जाऊ चॅनल काढून काय आता तो पूर्ण होतोय का नाही, चार हजार तास म्हटल्यावर लोकांनी पाहिलाही पाहिजे, तर आपला चॅनल असं मोनोटाईज झालाही पाहिजे. तर असंच करता करता एक दिवस असेच दादा म्हणले नाही आज चॅनल काढायचाच आणि आज एक व्हिडिओ टाकायचाच. तर नेमका त्या दिवशी मी झाडांचं काम करीत होतो, तर तो पहिला व्हिडिओ बनवला. तर बनवायलाही लईच वेळ गेला, तर वेळही गेला. तर मग बाकीचे असे बाकीचे जे मित्र होते होते असे बाकीचे, म्हणजे ते काही नाव नाही सांगत मी, तर ते असे निगेटिव्ह करायचं, काय चॅनल काढला आहे आणि काय तुला बोलता येत नाही, मधीच काही शब्द मारितो. तर मित्रांनो कसं आहे आता हे प्रत्येक म्हणजे अशी गावठी मारणे, गावठी भाषा, भाषा सुधरून न बोलणे. तर मी मी काय बाकीच्यांना म्हणलो तर मी बोलणार आहे ते माझ्याच मातृभाषेमध्येच बोलणार आहे, जे आपल्या खेडेगावात आहे. कारण बाहेर आपण गेलो तर बाहेर आपण सुधरूनच बोलणार आहे, पण मग कसं एक एक शब्द जातो आहे असं सुधरून, पण मी जी आमच्या गावाकडची भाषा आहे ह्याच भाषेमध्ये बोलण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि जे काय असे व्हिडिओ आहेत काही बाहेरचे, काही डोंगरदऱ्यांचे, काही रेसिपींचे, मला जेवढं जेवढं येतं आहे तर ते व्हिडिओ मी नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि माझ्या मित्रांनी पण व्हिडिओ बघून मला साथ दिली, त्यांचा पण मी मनापासून अभिनंदन करतो, कारण त्यांनी पण मला साथ दिली. तर अशा प्रकारे असे भ भरपूर प्रसंग आले मला. तर ते प्रसंग कधी कधी निग निगेटिव्ह झालो का दादा सांगायचे असं करायचं तसं करायचं, सगळं एकदम असं पद्धतशीर दादानी सांगितलं. आणि दादाचं तेवढंच मी आ धन्यवाद देतो दादांना का त्यांनी मला चॅनल काढून दिला आणि चॅनलला मार्गदर्शन पण केलं, एकदम असं चांगलं मार्गदर्शन केलं. असं त्या त्यांना पण असे भरपूर फोन येतात, पण आप आपणही साथ सोडली नाही, कारण निगेटिव्ह कधीच झालो नाही. निगेटिव्ह झालं का लगेच दादा पॉझिटिव्ह करायचे. अशा पद्धतीत अनेक असे प्रसंग आहेत. आणि मी जवळजवळ किती माझे वीसच व्हिडिओ झालेत, वीस, तर वीस व्हिडिओमध्येच माझा चॅनल मॉनिटाईज झाला. तर असे वीस व्हिडिओ आणि त्याच्यात म्हणजे एकच महिन्यात झाला असता, पण मी काय केलं, मध्ये एक पंधरा दिवसाचा दादा नसल्यामुळं दोन व्हिडिओ झाले आमचे आणि दादा नेमकी सासरवाडीला गेले, तर ते तिकडं पंधरा दिवस गेले होते, तर तिकडं रेंज पण नव्हती. न मी जायला जवळ जवळच होतं अंतर, जवळजवळ वीस ते पंचवीस किलोमीटर, पण तिकडं रेंज नसल्यामुळं मग म्हणलं दादांना कशाला त्रास द्यायचा, मग इकडं वीस किलोमीटरमध्ये रेंजमध्ये यायचं. तर अशा पद्धतीत अनेक प्रसंग आले. आणि आता जवळजवळ एक महिना पंधरा दिवस झालेत माझं चॅनल म्हणून झाला. तर असे अनेक प्रसंग होते.
तर मित्रांनो, कठीण काम आहे या. आपलं जे यूट्यूबर मित्र येते, अनेक यूट्यूबर मित्र येते, तर काय कायांचं वर्ष उलटून गेला तरी वॉच टाईम होत नाही, म्हणजे घंटे पूर्ण होत नाही, ते चार हजार घंटे तो होत नाही, एक हजार सबस्क्रायबर होत नाही ती. आता इतरांचं सांगण्यापेक्षा मी स्वतः ज्यावेळेस पहिल्या सुरुवातीला चॅनल काढलं ना, दीडशे ते दोनशे व्हिडिओ माझ्या चॅनल होतं आणि त्या टायमाला मला जवळजवळ नऊ ते दहा महिने चॅनल मॉनिटाईज करायला लागला होता. पण तो अनुभव मी तेवढा नऊ दहा महिन्यामध्ये घेतला, कसा व्हिडिओ बनवायचा काय. आणि ह्या सरांनी आता वीस व्हिडिओमध्ये यांचं चॅनल मॉनिटाईज झालं आहे आणि एवढे दिवससुद्धा लागून दिले नाही, कारण आम्ही त्यांना सांगितलं होता का ही बाकी तुम्ही चॅनल खोला, बाकी जबाबदारी मग आली. आणि तसं बरंच मित्र फोन करतात ती का हे आम्हाला सांगा ते आम्हाला सांगा, जे तोंडी सांगायचो काय ना ते आपण तोंडीचं सांगतोय सगळी. पण काही गोष्टी अशा आहेत का प्रॅक्टिकलीच मोबाईलवर थंबनेल कसा बनवायचा ह्या करून सांगायला लागतात मित्रांनो. व्हिडिओ कसा अपलोड करायचा, टायटल कसा लावायचा, टॅग. आणि मग काय मित्र म्हणतात फोनवर सांगा. आता फोनवर बोलायला एवढी वेळही नाही आणि फोनवर काही समजू येणार नाही. आता फोनवर सांगायचा म्हणजे आता तुम्हाला प्रॅक्टिकल करून दाखवली मी.
हा, मला काही जर आडी अडचणी आल्या तर काय आपल्याला गा आपल्याकडे गाडी आहे, आता तुमच्याकडे तर गाडी नाही आहे, तर मग मी काय काय लगेच गाडीला सेल मारायचा आणि यायचं.
आणि
इथं किती पाच किलोमीटरचं अंतर आहे आपल्याला.
आमचं आम्ही जवळ आहे ती. आता हे कसं नशीब यांचं असं का त्यांना आम्ही खोलून जर आम्ही एकदम जवळजवळ असा पाच किलोमीटर अंतर म्हणलं तर आम्ही शेजारीच राहतो आता असं म्हणायचं. मग त्याच्यामुळं त्यांनी प्रत्येक गोष्टीला सहकार्य तर करणार. आणि आता त्यांचं जे वॉच टाईम पूर्ण झालं आहे, आता अप्लाय तर आपण करणार आहे ती त्यांनी फार शेवटपर्यंत यूट्यूबचा पहिला पेमेंट काढून देईपर्यंत आम्ही सहकार्य करणार आहेत. कारण म्हणजे पहिला पेमेंट काढून देईपर्यंतच नाही, फार शेवटपर्यंत सहकार्य करणार आहेत. पण नंतर आता तेच तरबेज होत आले हळूहळू, तिला सगळंच माहीत होऊन जाणार आहे. एकदा चॅनल मॉनिटाईज करून दिला का काय म्हणजे बाकी गोष्टींची अडचण येत नाही. मग व्हिडिओ अपलोड ते करतात आता सगळ्या.
आता तोंडी जर सांगितलं तर आता तुम्हाला किती दिवस प्रॅक्टिस कर करून दाखवलं तरी तुमच्या लगेच लक्षात येत नव्हत्या काही गोष्टी.
नाही लगेच नाही लक्षात येते. आणि कसं आहे, आता जी तुम्ही मला साथ दिली शेवटपर्यंत, आता मला माझा तर चॅनल झाला, <coughs> तर मग मी असं ठरवणार नाही का मग आता काय आपलं तो दादांचा दादांची गरज नाही, मग असं आपण आता त्यांना घेऊन सोबत जायचं नाही.
हं.
तर जोपर्यंत मी म्हणजे आहे तोपर्यंत मी नक्कीच तुम्हाला साथ देणार आहे. आणि साथ देणार आहे म्हणजे कसं, तुमच्याकडे गाडी नाही आहे, तुम्ही म्हटले मला आज जायचे घोटीला, तिकडे व्हिडिओ बनवायचे, जायचे इकडं तिकडं, तर मी नक्कीच तुम्हाला घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. फक्त त्या दिवशी मला काम नसलं पाहिजे, महत्त्वाचं जर काम नसलं तर मी पूर्ण साथ देणार आहे, नाही का.
नाही, तसं नाही. <laughs> आपल्या मित्रांनी आपला सहकार्य करायचं काम आहे आणि आपल्या मित्राकडून कुठेच अपेक्षा मुळात ठेवायची नाही. ज्या वेळेस कोणताही मित्रच आपला आता ऑल महाराष्ट्रातलं आपलं व्हिडिओ पाहते तर भरपूर मदत मागत होती. पण मित्रांनो कसं आहे, आता काही मित्र सोलापूर, कोल्हापूर, लातूर तिकडे राहतात. आता ती मदत कशी करायची? आता मी तर त्यांच्या घरापर्यंत जाऊ शकत नाही आणि तेही माझ्या घरापर्यंत येऊ शकत नाही ती. <clears throat> त्याच्यामुळं काही मदत नाही करता येत. आता फोनवर काही गोष्टी, आता काही मदत फोनवर मॉनिटाईज कसं करायचं ते सांगा. आता मॉनिटाईज करायचं म्हणजे क्रोम ब्राउझरमधून जाऊन सगळ्या गोष्टी सेटिंग राहतात, ते मॉनिटाईज करायचं. मला पण अजून काही क्रिया जमत नाही एवढी, मी पण दुसऱ्याकडून करून घेतला. मग त्याच्यामुळं मग नाही करता येत मित्रांनो. तर काय मित्रांनो नाराज होतील का आम्हाला फोनवर सांगते नाही, मग तुम्ही प्रत्यक्ष या, प्रत्यक्ष तुम्हाला कसा करायचा सांगा, सगळं सांगितलं जाईल. जसं की हे आमच्याजवळ असल्यामुळं सगळ्याच गोष्टी. आणि अजूनही काही मित्र आम्ही युट्यूबर मित्र बनवणारे, ज्याला इच्छा असेल ते बनवू शकतात. तर समजा सुरुवातीला चॅनल तुम्ही काढलं त्या टायमाला लोकांच्या निगेटिव्ह कमेंट तर तुम्हाला भरपूर आल्याच होत्या.
हा, निगेटिव्ह म्हणजे कमेंट नाही आल्या निगेटिव्ह, पण मग शेजारी पाजारी म्हणजे बोलणारे गावातले तर नाव ठेवायचे, काय हा चॅनल काढितोय आणि काय याची बोलण्याची पद्धत, काय म्हणजे क- कळला तो चॅनल काढलाय, काही रीच याला कामच नाही, हे दोघंही <laughs> म्हणे दोघांनाही कामच नाही, घेते घेत्यात गाडीन फिरत राहत्यात सारखे.
कमेंट नाही आल्या, थोडी नाव ठेवणार नाव ठेवणारी कंपनी हा आम्हाला लोकांनी म्हणतात.
तर मला काम तसं भरपूर आहे, पण कसं आपण ते काम काम करून आणि इकडं पण वेळ देतोय नाही का, मग असं वेळ देऊन असं काम करायच लागत आहे.
मित्रांनो आता जर लोक म्हणतील तुम्हाला काही काम नाही, समजा मी या उदाहरण सांगतो. आता हे जे किसन पितर सर आहेत यांचा मी पॉलिटी फॉर्म दाख फॉर्म दाखवला आहे, म्हणजे पॉलिटी आहे यांची एक छोटासा त्यांचा उद्योग उद्योग आहे तो पॉलिटी त्यांचीवाली. आणि मग आता ते माझ्या इतर वेळेस आलेत म्हणजे कोंबडीला खाद्य घालून पाणी घालून सगळ्या ते आता माझ्याकडे आल्यात. माझ्याकडे फक्त किती पंधरा मिनटं थांबणार ते, पंधरा मिनटं त्याला काय माहिती सांगायची ती सांगणार, पुन्हा ते त्यांच्या धंद्यासाठी निघून जाणार. शेती आहे, बागायत आहे त्यांची, त्यांची मिसेस आहे थोडीशी म्हणजे काहीतरी एक करिअर आहे त्यांचा, म्हणजे ते पण काम करतात.
म्हणजे शिक्षण सेवेमध्ये ते पण काम करतात म्हणजे. आणि मग त्यांना आता वेळ नाही, म्हणजे आता ते सगळाच घरदार सोडून ह्याच नाही ना आधी मित्रांनो. आता हे तर चॅनल काढलं आहे, पण सगळीच गोष्टी करून मग ते इथपर्यंत येतं ती. आता मी माझ्याकडे तर आता दुसरा बिझ बिझनेस नाही आहे, समजा मी शेती आहे कोरडवाहू, मी ते शेतात काम करून आणि जर मित्रांनो हे काम आता आज चॅनल मॉनिटाईज आहे आज म्हणून चॅनलच्या दृष्टीनं थोडासा आपल्याला दोन पैसे भेटत होते, ह्या आजची गोष्ट आहे मित्रांनो. पण याआधी आपण कसं जगत होतो, मेहनतच करत होतो आणि प्रत्येकच आमचा मित्र मेहनत करत होते आणि मेहनत करायची ह्या गोष्टीवर अवलंबून नाही राहत येत. आपण काही ब फावला वेळ घालून इकडं असं म्हणजे फिरत नाही. आता काही लोकं काय म्हणतात, यांनी काही काम नाही. आता आम्हाला काम नाही म्हणजे आम्ही सगळीच कामं करून हे करतोय आणि जे म्हणणारे ते रिकामी लोकं राहतात मुळात, म्हणजे त्याच लोकांनी काही कामं नाही राहती. असो मित्रांनो, यांचा पण चांगला झाला आहे, आज चॅनल मॉनिटाईज होतोय, आनंद झाला आहे यांनी पण मस्तपैकी. तर चॅनल मॉनिटाईज करून द्यायची पण आम्ही जबाबदारी स्वीकारली. आता तुम्हाला ह्या यूट्यूबमध्ये आलो कसा वाटला बुवा?
तर पहिलं तर मला म्हणजे असं वाटायचं काही काही इथं पैसे भेटते नाही, असं आहे तसं आहे. तर मग कोणी कोणी म्हणायचं त्याच्यात आमचं आमचंही मॉनिटाईज झालं आहे, पण याच्यात काय काहीच उपयोग नाही आहे, हे असंच टाईमपास व्हिडिओ राहते ते. तर मग नंतर मग जेव्हा मला त्यांनी स दाखवला त्यांचा क त्यांनी किती पेमेंट घेतले ते सगळं दाखवलं, तर तेव्हा मला खरंच अनुभव आला का यूट्यूबमध्ये चांगलं करिअर आहे, पण ते तसं घ घडून आणलं पाहिजे, व्हिडिओ चांगले टाकले पाहिजेत, मा माहिती चांगली सांगितली पाहिजे. तर अशा पद्धतीत एकदम चांगल्या पद्धतीत त्यांनी मला मार्गदर्शन केला आणि यूट्यूबमध्ये पण चांगलं करिअर आहे. तर माझं पण चांगलं आता चालू आहे, आता मॉनिटाईज झालं आहेच, तर मला खूप आनंद झाला आहे.
मित्रांनो आता त्यांचा पण आनंद चांगला झाला आहे. आता आपलं बरेच मित्र कमेंट करतील तुम्हाला का किसन पिचर सारखं पार्टी पाहिजे, ज्याला लागेल त्या पार्टी घ्या येतील नाही का. आणि त्यानंतर आता मित्रांनो मी म्हणत नाही का आपण यूट्यूब क्षेत्रात ज्याला ज्या क्षेत्राची आवड आहे हे मी पहिल्यापासूनच सांगतोय. आणि काही मित्र काय म्हणतात ती का यूजच येते नाही, अमका नाही तमका नाही, यूज येते नाही, ती व्हिडिओ चालते नाही. तर यूज येण्यासाठी ना मित्रांनो मी अजूनही आपल्या सगळ्या मित्रांना आत्मविश्वास देतोय का यूज येण्यासाठी तुम्ही थंबनेल चांगला बनवा, क्वालिटी व्हिडिओची चांगली द्या, मोबाईल व्हिडिओ बनवताना हलवू नका, स्थिरमध्ये बनवा आणि आपल्या मित्रांना समजेल अशा भाषेमध्ये ते व्हिडिओ बनवा, एकदम समजून सांगा आणि प्रत्येक कमेंटला शक्यतो रिप्लाय देत चला. आपल्या चाहत्यांची जी इच्छा आहे ती पूर्ण करीत चला. तुम्हाला यूट्यूबर होण्यापासून कोणीच रोखणार नाही, निय नियमित काम करत जा. पण काय मित्रांचे भरपूर व्हिडिओ झालेत, पण व्हिडिओ कसे बनवणार, पण मित्रांनो व्हिडिओ चांगले जर क्वालिटी जर बनवले तर तुमचा व्हिडिओ नक्कीच तुमचा चॅनल ग्रोथ होणार. जसं की या सरांचा चॅनल आम्ही ग्रोथ करून दिला आहे. आज आम्ही पण यांच्या आशीर्वादाने, त्यांचा आम्हाला आशीर्वाद आहे, आमचा त्यांना आशीर्वाद आहे, भरपूर सहकार्य आम्हाला आमचं एकमेकाला राहणार आहे. तर चला मित्रांनो, एक आपल्या मित्रांसाठी एक मोटिवेशन, एक प्रेरणा म्हणून आज आम्ही स्वतः यूट्यूबर बनवलेत. आमच्यासमोर एक गोष्ट आहे, तर आपण सुद्धा कंटिन्यू काम करा. ज्याला काही माहिती पाहिजे असेल तर फोनवर जी माहिती सांगू तीच माहिती सांगायचं असेल तीच सांगणार आहेत. काही माहिती आपल्याला फोनवर सांगता येणार नाही. प्रॅक्टिकली ज्याला यूट्यूबर बनायचं असेलच ते यूट्यूबमध्ये येऊ शकतात. पण आपला मी हे मी हेही सांगतो आहे का आपला इतरही वेळ आपल्या प्रपंचासाठी द्या, यूट्यूबसाठी दहा पंधरा वीस मिनटं द्या, नक्कीच आपला पण फायदा होईल. तर यूट्यूबमध्ये आता सध्या भरपूर स्पर्धा आहे ती. क्वालिटीबाज व्हिडिओ बनवा, थंबनेल चांगला बनवा, टायटल चांगला द्या आणि टॅग बिग चांगले लावा आणि कंटिन्यू व्हिडिओ सोडत चला. तर आम्ही आपल्या मित्रांसाठी ही एक प्रेरणा आपल्याला दिली. तर चला आपले किसन पिचड सरांचा सुद्धा चॅनल मस्तपैकी आता आपण मॉनिटाईज करून दिला आहे. त्यांचा सगळा क्रायटेरिया पूर्ण झाला आहे. आपल्या सगळ्यांचा, आपल्या सगळ्या यूट्यूबर मित्रांचा क्रायटेरिया लवकरच पूर्ण व्हावा अशा आम्ही गावरान जिव्हाळा आणि राम आदित्य मराठी ब्लॉग या दोन्ही ब्लॉग चॅनलतर्फे आपल्या सगळ्या मित्रांना खूप खूप शुभेच्छा देतो पुढील वाटचालीस. आणि ज्या ज्या वेळेस आपल्याला सगळ्यांनी मदत लागेल त्यावेळेस जवळ या, सगळं सांगितलं जाईल. लांबून काही गोष्टी सांगायजोगं असतील तरच सांगितल्या जातील. आणि कदाचित नाराज होऊ नका मित्रांनो, कोणाचं फोन उचलला जाणार नाही, कारण आम्ही सुद्धा कामात कधी कधी बिझी राहतो आहे. ज्यावेळेस बिझी नसेल त्यावेळेस आम्ही आपला फोन नक्कीच उचलला जातील. तर ह्या व्हिडिओमध्ये आम्ही इथंच थांबणार आहेत मित्रांनो. तर पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.